कवठेमहांकाळमध्ये शेतकऱ्यांचा चक्का जाम आंदोलन. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीबद्दल आणि सरसकट कर्जमाफीच्या मागणीसाठी आज शेतकऱ्यांनी चक्का जाम आंदोलन केले. हे आंदोलन माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. तासगाव, कवठेमहांकाळसह संपूर्ण सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, अशी ठाम मागणी शेतकऱ्यांनी केली. कवठेमहांकाळ शहरातील स्टँड चौकात मोठ्या संख्येने शेतकरी ट्रॅक्टर व बैलगाड्यांसह सहभागी झाले होते. या आंदोलनादरम्यान सरकारच्या धोरणांचा निषेध करण्यात आला. अतिवृष्टीच्या तडाख्यामुळे तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यांतील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ मदत द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. प्रतिनिधी अमित पांढरे, सांगली.
त्याची खरी परिस्थिती काय आहे ते प्रभाकर बाबांना माहिती आहे आणि त्याच्याबद्दल जादा मी सांगण्याची काही गरज नाही, परंतु मी बोलायचं आहे म्हणून बोलतो. प्रत्येक गोष्टीत सरकार राजकारण करत आहे, प्रत्येक गोष्टीत राजकारण केलं जात आहे. दुधाला दर नाही, धान्याला दर नाही आणि औषध पाणी सगळं महाग झालंय. त्याच्यातून प्रत्यक्षात इन्कम मात्र रुपया राहत नाही. आज जे निसर्गात जे तडाखा दिलेला आहे पावसाचा, त्याच्यावर सावरण्याची वेळ आता फक्त सरकारनं सावरून घेतलं पाहिजे.
ओके, धन्यवाद. जरा स्टेज या कोण आहे का स्वयंसेवक? जरा जरा स्टेज इकडे जरा.
हा, मी साडेचार एकर उडीद करून बघितलं, उडीदामध्ये काहीही आलं नाही. पावसात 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 पंचनामा केला, माझा फोटो काढला, बाकीचं सगळं केलं, परंतु प्रत्यक्षात हातात काही. काय करायचं शेतकऱ्यानं? शेतकरी मेलाय. या शेतकऱ्याला वाली कोण? या शेतकऱ्याचा वाली कोण? खरोखर आज ब्याऐंशी वर्षाचा माणूस मी शेतकरी म्हणून या ठिकाणी उभा राहिलोय, शेतकऱ्यांचं मत मांडतोय. शेतकरी पाण्यात गेलाय, शेतकऱ्याचं सगळं पाण्यात बुडलंय. या शेतकऱ्याचा वाली कोण? सरकारला विचारतोय, या शेतकऱ्यांचा वाली कोण? सरकारनं विचार करावा, शेतकऱ्यांचं कर्ज सगळं माफ करावं, शेतकऱ्यांच्या सोसायट्या माफ कराव्या, बँकाच्या वसुल्या थांबवाव्यात आणि शासनाला जेवढी काही शेतकऱ्याला मदत करता येईल तेवढी सर्वात जास्तीत जास्त मदत करावी, एवढी विनंती करतो आणि थांबतो.